ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. अर्थातच क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी. आयसीसीने चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून स्पर्धेला सुरुवात होते. पहिला सामना न्यूझीलंड आणि यजमान पाकिस्तान यांच्यात कराचीमध्ये खेळला जाणार आहे. तर बहुप्रतीक्षित असा भारत पाकिस्तान सामना तेवीस फेब्रुवारीला होणार आहे. फायनल नऊ मार्च रोजी होणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीम इंडिया आपले सर्व सामने दुबईमध्ये खेळणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना तेवीस फेब्रुवारीला दुबईमध्ये खेळला जाणार आहे. तर यजमान पाकिस्तानमधील रावळपिंडी, कराची आणि लाहोर या तीन शहरांमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीचे सामने जे आहेत ते खेळवले जाणार आहेत. आणि मी मेट्रो संदर्भातली राज्य सरकारकडून राज्यातील विविध मेट्रो प्रकल्पांसाठी निधी मंजूर केलेला आहे. मुंबई, ठाणे, मुंबई महानगरातील मेट्रोसह पुण्यातील मेट्रो प्रकल्पांसाठी भरघोस निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तीनही मेट्रो मार्गांसाठी दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये एम एम आर डी एला वितरित करण्यात आलेले आहेत. एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज स्वरूपात सरकारला ही रक्कम मिळाली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या मेट्रोसाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून जवळपास दोनशे बहात्तर कोटींचा निधी हा एम एम आर डीला वितरित करण्यात आलेला आहे. हा निधी मुंबई आणि ठाणे या मेट्रो प्रकल्पांसाठी वापरला जाणार आहे. आठवडाभरापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एशियन डेव्हलपमेंट बँकेसोबत निधी वितरित करण्यासंदर्भामध्ये बैठक घेतली होती. ही बैठक अखेर सकारात्मकरित्या पूर्णरित्या पार पडलेली आहे आणि आठवडाभरामध्येच आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकेने दोनशे बहात्तर कोटी रुपये मुंबई आणि ठाण्याच्या प्रकल्पांसाठी वितरित केलेले आहेत. लवकरात लवकर हे प्रकल्प पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व सचिवांना दिल्याची आपल्याला माहिती मिळते.
तर कमी काळात वाममार्गाने अमाप काळा पैसा आला की भले भले बिथरतात, दौलतजादा करत सुटतात. तेलगीने एका रात्रीत बारवालेवरती लाखो रुपये उडवले होते आणि तेलगी घोटाळा उघडकीस आलेला होता. असंच काहीसं छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलंय. एका दिवट्याची दौलतजादा त्याचं बिंग फुटण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे.
मैत्रिणीला four B H K flat gift, दुसऱ्या मैत्रिणीला पस्तीस लाखांची कार गिफ्ट, डायमंडच्या गॉगलची ऑर्डर, दीड कोटीच्या बी एम डब्ल्यू कारची खरेदी. मंडळी, ही दौलतजादा कोण्या कुबेराची नाही, ही आहे एका अवघ्या तेरा हजार रुपये महिन्याला पगार असणाऱ्या एका क्लार्कची. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तेरा हजार रुपये पगार असलेल्या संभाजीनगरमधल्या दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून सरकारी तिजोरीवर दरोडा टाकला आणि होऊ दे खर्च म्हणत त्यांनी स्वतःसह गर्लफ्रेंडवर कोट्यवधी रुपये उडवले.
या पठ्ठ्यानं मैत्रिणीला four B H K flat gift दिला. दुसऱ्या मैत्रिणीला पस्तीस लाखाची कार गिफ्ट दिली. डायमंडच्या गॉगलची ऑर्डर केली. दीड कोटीच्या बी एम डब्ल्यूची स्वतःसाठी खरेदी केली. स्वतःसाठी महागड्या टू व्हीलरची खरेदी केली. बँकेत स्वतःच्या नावावर कोट्यवधींची एफ डी केली. कुंपणानं शेत खाल्लं ही म्हण तुम्ही ऐकली असेल, इथं ती बरोबर लागू पडते. क्रीडा संकुलासाठी समितीच्या खात्यात पैसे आले. दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बनावट कागदपत्र तयार केली. क्रीडा उपसंचालकांच्या स्वाक्षरीचा बनावट वापर केला. त्या आधारे मूळ I D प्रमाणे नवा तसाच I D तयार केला. बँक खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडला. बोगस I डीवरून पैसे स्वतःच्या खात्यात वळते केले. कंत्राटी कर्मचारी असलेल्या हर्षकुमार क्षीरसागरनं सरकारला एक दोन नाही, तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार रुपयांचा गंडा घातला.
स्वतःच्या मोबाईल नंबरवरती नेट बँकिंग ॲक्टिवेट करण्याबाबत पत्र दिलं आणि त्या रक्कम त्यांनी त्या स्वतःच्या प्रायव्हेट अकाउंटला त्या मो नेट बँकिंगद्वारे वर्ग केली आणि त्याच्यावरून ते इतर काही अकाउंटवरती ती रक्कम वर्ग झालेली आहे. ह्याच्यामध्ये तीन आरोपी आहेत. तीन आरोपीपैकी दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. एक आरोपी अटक झालेला नाही.
या सगळ्या घोटाळ्याचं बिंग फुटल्यानंतर आरोपींची दौलतजादा उजेडात आली. पण या सगळ्या घोटाळ्यामुळे काही मूलभूत सवाल निर्माण झालेत. कंत्राटी कर्मचाऱ्याच्या हाती तिजोरीच्या चाव्या कुणी दिल्या? कोट्यवधी रुपये वळते होताना कुणालाच त्याची जाणीव कशी झाली नाही? उपसंचालकांचा हलगर्जीपणा या आरोपींच्या पथ्यावर पडला का? आयकर विभागाला सुद्धा व्यवहारांचा संशय कसा आला नाही? पोलीस तपासातून आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि घोटाळ्याची पाळंमुळं खणून काढून कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सामान्य माणसाच्या कष्टाचे पैसे चोरांच्या हातात जाणार नाहीत याची काळजी घेणं अधिक गरजेचं आहे. अविनाश कानडजेसह bureau report, news eighteen Lokmat, Sambhajinagar.
राज्यात मंत्रिपदाचं वाटप झाल्यानंतर आता सर्वांना वेध लागले ते पालकमंत्रीपदाचे. पुण्यात तर अर्थमंत्री अजित पवार आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे दोन वजनदार मंत्री आहेत. त्यांच्यात पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. मंत्रिपदाचं वाटप झाल्यानंतर आणि पालकमंत्रीपद घोषित होण्यापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्टिव्ह झालेत. पुण्यात वाहतुकीच्या समस्या सोडवण्यासाठी पुणे पिंपरी चिंचवड महापालिका, पोलीस असे सगळे अधिकारी अजित पवारांकडे बैठकीला हजर होते. पालकमंत्री असताना घेतल्या जाणाऱ्या बैठकींची जंत्रीच अधिकाऱ्यांना सुचवून तातडीने कामाला लागण्याच्या सूचना अजित पवारांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
हॉस्पिटलची जागेचा बद्दलचा तर तो प्रश्न आम्ही त्याच्यातनं मार्गी काढू. म्हणजे मला आयुक्त म्हणले की माझी चर्चा झाली, ते म्हणले की ठीक आहे, आम्ही तिथून जायला तयार आहे, परंतु आम्हाला पर्यायी जागा जर दिली तर आम्ही पर्यायी जागेमध्ये शिफ्ट होऊ. अशा
तुम्ही इथं आता पाहणी केली एक कशाची तरी टॉयलेटरीज आहेत आणि इतकं बारीक नेमकं कशासाठी?
नाही नाही त्याच्यामध्ये हे बारीक आम्ही नेहमीच करत असतो. तुला तूच पहिल्यांदा बघितलं, तू फारच व्यायाम सकाळी जोरात करतोय, त्याच्यामध्ये नाही दिसतंय म्हणून तुझं कौतुक आहे.
मी नेहमी संघटना सांगेल ते करतो. पुण्यात या यावं हे माझ्या डोक्यात नव्हतं. त्यावेळीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाईंनी आग्रह धरला, वेगवेगळ्या कारणाने धरला आणि ती कारणं व्यवहारात पण आली. तसं मी इथला पालकमंत्री व्हावं का अन्य कुठल्या जिल्ह्यातलं व्हावं हे मागच्या वेळेलाही माझ्या नेतृत्वाने ठरवलं, मी ते स्वीकारलं.
कुठलीही रस्सीखेच पालकमंत्र्याबद्दल नाही. आता आमचे जे काही तीन पक्षाचे नेते आहेत, ज्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे, ते एकत्रित बसतील, पुढच्या दोन तीन दिवसात निर्णय करतील.